श्री swamisamarth. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला तेरा दीपदान हे करायचे आहे. तर ते का करायचे आहे, कुठे करायचे आहे, कसे करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपण धन्वंतरी देवता तसेच लक्ष्मी माता यांची पूजाही करत असतो. तर ही पूजा झाल्यानंतर आपल्याला या दिवशी महत्त्वाचे अजून एक काम म्हणजेच एक दान हे करायचे आहे, ते म्हणजेच तेरा दिव्यांचे दान. तर हे दान आपण कुठे करावे, कसे करावे याविषयी आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता की हे आपल्याला तेरा वेगवेगळे म्हणजेच दिवे हे घ्यायचे आहे. यामध्ये तुम्ही कणकेचे दिवे हे बनवून घेऊ शकता जर शक्य असेल तर. जर नसेल शक्य तुम्हाला तर तुम्ही अशा प्रकारे आपण जी पूजेमध्ये पंती वापरतो ती सुद्धा घेऊन हे दिवे दान करू शकता. तर हे दिवे दान करत असताना आपल्याला यामध्ये सर्व हे तेल टाकून दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर एक आपल्याला यामध्ये एक कणकेचा दिवा हा करायचा आहे, जो आपण यमदा दान दीप म्हणून करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला हे जे सर्व दिवे आहे हे घरामध्ये वेगवेगळ्या जागेवर तेरा ठिकाणी हे दिवे ठेवायचे असतात. तर सर्वप्रथम आपण पूजा ही आपली मांडून झालेली असते, पूजा केलेली असते आपण. त्यानंतर आपल्याला हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि हे सर्व दिवे एका ताटामध्ये घेऊन जी पूजा आपण ठेवली तयार मांडलेली आहे तिला ओवाळून नंतर आपल्याला हे दिवे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे आहे. तर ह्या दिव्यांमधला पहिला दिवा हा आपल्याला जी पूजा ठेवली मांडलेली आहे त्या ठिकाणी गणपतीचं स्थान आपण आणलेलं असतं, म्हणजे गणपती देवतेची पूजा ही केलेली असते. तर पहिला दिवा आपल्याला गणपतीला द्यायचा असतो. नंतर दुसरा दिवा आपल्याला लक्ष्मी मातेला द्यायचा आहे. नंतर तिसरा दिवा आपल्याला जे आपलं देवघर असतं त्या घरामधील सर्व देवांसाठी एक दिवा आपल्याला ठेवायचा आहे. जर तुमच्या घराजवळ मंदिर असेल, तुम्हाला या दिवशी मंदिरात जाणे शक्य असेल तर आपल्याला ती चौथा दिवा हा मंदिरात ठेवायचा आहे. पाचवा दिवा आपल्याला नंतर पिंपळाचे झाड असते त्या झाडाखाली दान हा करायचा आहे की ज्याने मुळे आपल्याला विष्णू देवतेला सुद्धा प्रसन्न या दिवशी करायचं आहे आणि यामुळे आपली विष्णू देवतेची सुद्धा सेवा या दिवशी घडत असते. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये सुद्धा हा दिवा ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या म्हणजेच उंबर दरवाजाच्या बाहेर दोन साईडला दोन दिवे हे ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपले सात किंवा आठ दिवे हे दान केले जातात. नंतर आपल्याला घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे दिवे ठेवायचे असतात. तर घरामध्ये आपण ज्या ठिकाणी आपली डस्टबिन असते, आपण डस्टबिनसाठी घरामध्ये एक जागा असते त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला डस्टबिन म्हणजेच आपल्या घरातील अलक्ष्मी यासाठी सुद्धा एक दिवा हा दान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील पाणी ज्या ठिकाणी आपण ठेवत असतो पिण्याचे पाणी, त्या पाण्याला सुद्धा एक दिवा हा दान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा आपल्या खिडकीमध्ये ठेवायचा आहे. एक दिवा आपल्याला आपलं बाथरूम म्हणजेच टॉयलेट असेल तर त्या टॉयलेटच्या आतमध्ये ठेवणे शक्य असेल तर तुम्ही टॉयलेटला मध्ये ठेवू शकता किंवा टॉयलेटच्या बाहेर आपल्याला एक दिवा दान करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा आपल्या टेरेसवरती ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या गच्चीवरती ठेवायचा आहे. यानंतर एक दिवा आपल्याला तुळशीला ठेवायचा आहे. ज्या जो दिवा आपण तुळशीला ठेवणार आहोत तो आपल्याला गाईच्या शुद्ध तुपामध्ये वात लावून हा दिवा आपल्याला तुळशीला लावायचा आहे. यानंतर एक महत्त्वाचा दिवा आपल्याला या दिवशी लावायचा असतो तो म्हणजेच यमदीप दान. तर हा आपल्या तेरा दिव्यांपैकी एक तेरावा दिवा हा असणार आहे, जो की आपण दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला शक्य असेल तर घराच्या बाहेर हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याचं तोंड हे दक्षिण दिशेला ठेवून आपल्याला एक मंत्र हा म्हणायचा आहे. मृत्युना दंडपाशाभ्या कालेन शामया सहा त्रयोदशा दीपदानातः सूर्यजः प्रियता मम. हा मंत्र म्हणून आपल्याला दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घरामध्ये तेरा ठिकाणी वेगवेगळे हे दिवे ठेवायचे आहेत. जर तुम्हाला तेरा ठिकाणी ठेवणे शक्य नसेल, जसे की मंदिरात जाणे, पिंपळाच्या झाडाखाली दिवा ठेवणे किंवा गच्चीवर दिवा ठेवणे, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये आपण गच्चीवर हे आपला दिवा ठेवू शकत नाही. तर जे उरलेले आपले सर्व दिवे आहे हे आपण अशा प्रकारे जी आपण पूजा धन्वंतरीची मांडलेली आहे त्या पूजेसमोर आपण हे सर्व दिवे ठेवले तरी चालेल. अशा प्रकारे आपल्याला हे तेरा दिव्यांचं दान या दिवशी आवश्यक करायचं आहे. धन्वंतरी पूजन हे आपण कसे करावे याविषयीची संपूर्ण माहितीचे व्हिडिओ अगोदर मी चॅनलवरती टाकलेले आहे, ते तुम्ही बघितले नसेल तर जरूर बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला जरूर सबस् सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.